अतिरिक्त आयुक्त वैष्णवी बी यांनी साधला विद्यार्थ्यांशी संवाद, शैक्षणिक प्रगतीबाबत व्यक्त केले समाधान. नागपूर महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त श्रीमती वैष्णवी बी यांनी शहरातील दुर्गानगर येथील हिंदी व मराठी प्राथमिक तसेच माध्यमिक शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. या भेटीदरम्यान त्यांनी विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक प्रश्न विचारून त्यांच्या प्रगतीची चाचपणी केली. यावेळी मनपाचे सहाय्यक शिक्षणाधिकारी संजय दिघोरे, शाळा निरीक्षक विजय सोनी, शिक्षक कृष्णा उजणे तसेच इतर शिक्षक वृंद उपस्थित होते. माध्यमिक विभागाची परीक्षा सुरू असताना श्रीमती वैष्णवी बी यांनी विद्यार्थ्यांची तयारी आणि एकूणच परीक्षा वातावरणाचा आढावा घेतला. त्यानंतर त्यांनी दुर्गानगर बालवाडीला भेट दिली. बालवाडीतील विद्यार्थ्यांशी संवाद साधताना त्यांनी इंग्रजीतील अक्षरे, रंगांची नावे, वस्तू आणि फळांची नावे विचारली. लहान मुलांनी दिलेल्या अचूक आणि आत्मविश्वासपूर्ण उत्तरांनी त्या समाधानी झाल्या. विद्यार्थ्यांची उत्तम शैक्षणिक प्रगती पाहून त्यांनी शिक्षक वर्गाचे कौतुक केले. या भेटीदरम्यान बालवाडीतील विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कृतीयुक्त गाणी आणि गोष्टींच्या सादरीकरणाचा श्रीमती वैष्णवी बी यांनी विशेष आनंद घेतला. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणाऱ्या अशा उपक्रमांचे त्यांनी कौतुक केले आणि या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास साधला जावा असे मत व्यक्त केले.
Listen to the music. Listen to the music. Clap your hands. Clap your hands. Stamp your feet. Stamp your feet. Stamp your feet. Stamp your feet. Listen to the music. Listen to the music. Stamp your feet. Stamp your feet. Turn around. Turn around. Turn around. Turn around. Listen to the music. Listen to the music. Turn around. Turn around. Jump up high. Jump up high. Jump up high. Jump up high. Listen to the music. Listen to the music. Jump up high. Jump up high.
Wow, very nice. बहुत बहुत अच्छा, बहुत बहुत क्लैप कीजिए आप, बहुत अच्छा किया.
Scout guide clap दो.
गुड. ये बात करेंगे कि कैसे
शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच शाळेच्या प्रशासकीय बाबींबाबतही त्यांनी शिक्षकांना काही महत्त्वाच्या सूचना दिल्या. तसेच शाळेत सुरू असलेल्या होंडाची पाठशाळा या उपक्रमाची माहिती घेऊन त्यांनी त्याचेही अभिनंदन केले. या भेटीद्वारे अतिरिक्त आयुक्त वैष्णवी बी यांनी मनपाच्या शाळांमधील शिक्षणाची पातळी, विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास आणि शिक्षकांचा प्रयत्न यांचे प्रत्यक्ष अवलोकन करत शिक्षणाच्या उन्नतीसाठी सकारात्मक संदेश दिला. कॅमेरामॅन सचिनसह सनी भुंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.